कोणाकोणाला आवडते रांगोळी काढलेली? सगळ्यांनाच, बरोबर ना? रांगोळी ही सगळ्यांनाच आवडते. लहान मोठे बारीक छोटे सगळ्यांनाच रांगोळी खूप आवडते. आपल्या इथं भारतीय संस्कृतीत रांगोळीशिवाय तर आपला कुठला कार्यक्रमच नाही. अगदी आता लग्न असो काही असो, रांगोळीशिवाय तर काहीच होऊ शकत नाही. तर पूर्वी जी रांगोळी बनवली जायची ती मी कशी बनवली आज तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. मी कधी कधी ही रांगोळी अशी बनवते. आमच्या आजीने दिलेला हा वारसा आहे मला की म्हणजे काची दगडांपासून रांगोळी कशी बनवायची. हे काची दगड धुवून घ्यायचे आणि ना त्याला असे उखळात कुटून घ्यायचे. अगदी पांढरी शुभ्र ही रांगोळी होती, आपण जशी बाजारात आणतो अगदी तशीच. आणि सुटायला तर एकदम छान सुटते. काय काय रांगोळी तर बघितलं आपण तर पिठी म्हणजे पिठासारखीच असते, सुटत नाही व्यवस्थित. तर ही रांगोळी बघा अगदी एकदम छान सुटून व्यवस्थित झालेली आहे. तुम्हाला मी इथं थोडंसं दाखवते लगेच, म्हणजे तुम्हाला पण विश्वास वाटेल की खरंच ही घरी रांगोळी तयार केलेली आहे, ती पण काची दगडांपासून. आणि एकदम अशी सुंदर सुरेख सुटली जाते व्यवस्थित. मला तरी एवढी तर रांगोळी जमत नाही, पण सुटायला बघा किती एकदम अशी छान सुटली जाते. आणि डब्बीत वगैरे जरी आपण हे घातली तर एकदम छान सुटते. तुम्हाला जरी असे काचे दगड जरी सापडले तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला फॉलो करा.